So welcome back to our YouTube channel guys. तर मी आहे ना इंट्रो शूट केलाच नव्हता, डायरेक्ट ब्लॉग चालू केला, मला वेळच नाही भेटला. आणि आज आहे पिटोरी अमावस्या, तर आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा माझ्या दीदीकडे आलो आहे, दुसऱ्या नंबर दीदीकडे आलो आहे मुंबऱ्याला.
काय आले?
अशीच तिने बोलवली होती आणि पिटोरी पण आहे, तर सर्व फॅमिली आलेली आहे.
बोलत
इग्नोर करा. तर कुठं होती मी?
घरी.
ती अशी मस्ती करतो, मला बोलून देत नाही. तर असाच ब्लॉग सुरू करूया. पाठीमागे जेवणाची टोपं रेडी आहेत, तिने मस्त नेहमीप्रमाणे जेवण बनवून ठेवलं.
जेवायला या, जेवायला या.
आम्ही फक्त जेवायला आणि नाचायला आलोय.
बघला.
आणि तिला आम्ही तिच्यावरती छोटा प्रँक केला. तिला सांगितलं आम्ही येत नाही, अचानक आमचा प्रँक कॅन्सल झाला आणि तिने आम्हाला पक्के शिवाय दिले तिने आणि आतुनी. तो पण क्लिप मी पुढे टाकते, ते पण बघा. चला फायनली गाईज आम्ही केक इथून घेतलेला आहे आणि दीदी सुद्धा भेटले.
चलो बाय.
तोच तोच तो त्या दिवशीचा, तू इथंच योच केकचा दुकान, सानूच्या बड्डेचा ब्लॉग, हाच केकचा दुकान. गाईज आम्ही फायनली आहे ना आमच्या तिथे इथं आलोय, पण आम्ही आतुला आणि दीदीला थोडी घाबरवतो. बघा तुम्ही काय करते. प्रँक प्रँक जर का कॅमेरा जरा दे, फोन दे आतुला, फोन लावू तुझ्या फोन
माझ्या लाव ना.
तिच्या फोनवरशी तू कशी बोलशील?
मम्मीने बरोबर शोधला होता.
मग ती बोलायला, मग नानाच्या फोनवरशी ही बोलली, म्हणजे दोघी बरोबर आहे.
आम्ही
ए, तुम्ही आवाज अजिबात करू नका, शांत बसा.
नानाचा फोन.
हॅलो.
हॅलो.
अगं तिथे एक प्रॉब्लेम झाला ग.
काय कमी झाले?
अगं पाऊस एवढा भरपूर आहे तर आई बोलतो का नको, कारण आमची तारीख पण होती ना, मग आम्ही आताच घरी आलो.
हा का?
हा, आणि आमच्या एवढा पाऊस आहे ना, तुमच्या इथं आहे का पाऊस?
नाही, अजिबात नाही.
हा तेच, आणि इकडे एवढा पाऊस आहे ना तर जाम. आणि आम्ही काय गेलतो तारखे
पाऊस नाही फक्त.
नाही तारखेला तारखेला गेलतो ना का आम्ही, मग आता घरी आलो तर आमच्या इथे एवढा पाऊस, मग निघ निघायचा कसा? आणि रस्त्याती पण बोलतो का सर सोडत नाहीत.
हा, काय बोलली?
रस्त्याती पण बोलतो की सर बोलतो सोडत नाहीत.
हा का?
हम्म.
चालेल मग.
आम्ही येऊ घे नंतर गणपती विणपती बघू, एक फेरी मारू.
हो हो चालेल.
हा ठीक आहे.
गाईस आता पर परत परत.
हॅलो.
हॅलो.
बोल ग बाई.
अगं साक्षीचा फोन आला होता, मी यांची वाट बघता इथं ती लोक केसीला येणार होती आणि तिथून येणार होती ना, तर तिने आताच फोन केला मला, बोलते का मला नाही बोलते जमणार, कशी नाटकं आहेत बघ त्यांची.
डोकरी डोकरी बोलली.
डोकरी बोलली का?
खत्म, बाय बाय टाटा.
आता मग मी यांच्या भरोश्यावरती पोरांना घेऊन निघले. तुला तर माहिती आहे मला एक रिक्षा पण नाही भेटले, तर रिक्षावाल्याच्या घरी पण पिटोरे आहेत. आता माझा पण काही सांगू आ मी कुठं पोहोचले, आमच्या घरी आहे, पण आता मी रिक्षासाठीच म्हणजे हे करत होतो प्रयत्न. खाली आले होते तो ओला जवळ रिक्षावाल्याला फोन केला बघा तर त्या रिक्षावाल्याच्या घरी पण पिटोरे आहे, तो बोलतो मला पण नाही जमणार यायला. मग आता बो हा
मला फोन केला. बोलतो आम्ही बोलतो तारखेला गेलो होतो तर तिकडं.
जाम पाऊस लागलेला ना, आता जाम पाऊस आहे.
हा.
तर आई बोलतो का आता नाही जाय.
ठीक आहे, जाऊ दे. थांब, आता माझा पण काही नक्की नाही. मला अजून एक दोन रिक्षावाल्यांना फोन बघ करून बघू दे. थांब, मी बघते जरा, नाही तर मग आता माझं पण वांदच होतील. थांब, मी जरा कॉल करून बघते मग रिक्षावाल्यांना.
हा चालेल. हा चालेल.
हा.
आवाज नाही ना. आणि तू गप मग ती आवाज
ए नाना, प्लॅन सक्सेस, प्लॅन सक्सेस.
तिला खरंच.
मी दीदीच्या घराजवळ आलोय. आता तुझी रिॲक्शन घेऊया कॅमेराचे. बघ, रिॲक्शन घेऊ, रिॲक्शन. अरे पला मग रिॲक्शन घेऊ. सरप्राईज. कसं वाटला?
डब्ल्यू डब्ल्यू चालू झाली.
थांब थांब.
किती?
भाऊजी, कसा वाटला सरप्राईज? ए थांबा थांबा, कसा वाटला? घाबरलेली तर शिवा देत होती ना आम्हाला.
तुला फोन करा, फोन नाही उचलला.
मुद्दाम नाही उचलला.
दीदी थांब.
अनुज, हे Anuj, happy birthday, happy birthday.
दीदी, तुम्ही
Thank you. बरं आहेत ना
हा बरे.
दिदे? जाम शिवा दिला ना आम्हाला तुम्ही.
मजा आली ना पण माझ्या शिवाय
मुद्दाम तुला घाबरवली आम्ही ठरवून.
बोलत होतो बरं, बाहेर उभी राहून ऐकू नाही आशीर्वाद देत असतील आता आपल्याला.
शिवा देत होती.
शिव्या नाही दिल्या मी.
हिनी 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 हिच्या घरी पिटोरी आहे आणि तुम्ही हिचा अवतार बघू शकता. दरवर्षी असंच असते, दरवर्षी असतात ते.
मेकअप करणार ना माझा, म्हणून मी थांबले.
पण तुम्हाला माहिती आहे आज सगळ्यात भारी कोण दिसते? हे माहित नाही.
आई, आई.
आतू, आतू, इकडे इकडे
तुला केस उकला ग बाईला.
इकडे, पुढे पुढे कॅमेऱ्यामध्ये बघा. आमची आतू कसली भारी दिसते. आ साडी, ब्लाऊज, बांगड्या बिंगड्या मॅचिंग करून आले एकदम.
ये बँक की वो मैनेजर है.
तिथं मस्त चहा पितात. मस्त नाही, बिचार कधीपासून काम करत आता बसले. <laughs> आणि या इथं फक्त बोल सकाळपासून लावले, आम्हाला मदतीला जायचं, पण येऊन नुसत्या बसल्या, सोप्यावरशी आलत नाही. तिघीच्या तिघी हो कुशाल चहा पितन. पोरीच्या राज्यात आला तर कुशाल चहा पितन. माझी विकेट गेलेली आहे दीदीला बघून. छान छान एकदम.
एक नंबर ऐकलं ना.
हा तिकडं मागव. मस्त मस्त दिसत. टन टन मार. हे बघा मस्त नवारी नेसलेली आहे. समजत नाही ही नटले, यांचं काय चाललंय आता या वयात तुम्हाला काय नेलपेंट लावायची, नेलपेंट लावून बसले. तर गाईज हे आमचा स्पीकर आहे इकडं, हिला इग्नोर करा. आणि अनुचा बड्डे होता काल, तर नेहमीप्रमाणे आम्ही बड्डेला येत नाही, पिटोरीला येतो, तर पिटोरीलाच बड्डे सेलिब्रेट करतो. तर आज आपण तिचा बड्डे बघा तिथीप्रमाणे
आज तिथी प्रमाणे बड्डे आहे. आज तिथी प्रमाणे बड्डे.
हा आज तिथीप्रमाणे बरोबर अमावस्येला झाला नाही, अमावस्या झाले.
बड्डे. आणि अनुज आपला मस्त केक कट करा आणि त्यासाठी तुम्ही बघू शकता रोज फालुदाचा फोटो वगैरे काढलेले आहेत.
अनु जरा गाणी लाव.
आणि भाऊजी आम्हाला खूप हेल्प करतात. ॲक्च्युली त्यांनीच सगळं केलं, आम्ही फक्त मजा करतोय. खूप खूप मेहनत लावली त्यांनी. आणि आमची मस्त अशी सोय चाललेली आहे इथं, तयारी पण चालू आहे पिटोरीची. तोपर्यंत आपला राडा चालू आहे, डान्स तर होणारच. आता काय आमचे आत्तू पण आले, म्हणजे आता आम्ही कोणालाच ऐकत नाही.
तुम्हाला समजत नाही, तुम्हाला काय समजतं का?
इकडं बघा मेकअप कसं झालंय कमेंट करून सांगा. आज दीदीसाठी एक कमेंट आलाच पाहिजे बरं का.
हा चलो बाय बाय.
जय मोठ्या बायांचा जय जयकार, मोठे बायांचा जय जयकार.
अरे आमच्या बायांना छंद घेतला रे, आमच्या बायांना.
म्हणून जरा तुझ्या आईला इथं आई अशी पिटोरीची स्थापना वगैरे करते आणि इथं आतू कणकेचे दिवे भरते बसून. आणि इथं आई
सर्वांगी सुंदर उठते दुराची कंठी जळते मान मुक्ता फळाची. जय देव जय.
ए जवळ या, जवळ या मम्मी, जवळ जा. ओ भाऊजी भाऊजी भाऊजी.
मला जेवण वगैरे वाढलेलं आहे, मला क्लिप घ्यायला भेटली नाही. हे बघा मस्त वाटाण्याची भाजी,
चालेल
खीर जी माझी खूप फेवरेट आहे आणि तिथून जाम भारी बनवले, लय भारी वाटतं ना तिथे.
ना तुम्हाला एक जादू दाखवत आहे, ते मी दाखवून येतात.
आणि अशी तोंडात घेतले असं मेल्ट पण होतं लगेच. ड्राय. गाईज मला माझा सबस्क्रायबर भेटलेला आहे. काय कर, नाव सांग तुझं सगळ्यात.
हे बघा,
कर्तव्य कर्तव्य.
काय? अच्छा, तू माझा ब्लॉग तू माझा ब्लॉग बघतो, कसं वाटतं? सबस्क्राईब केला?
अरे असं नाही, असं.
लाईक केला,
आल्या आल्या मला बोलतो का मी तुझे ब्लॉग बघतो. आणि मी ब्लॉग फक्त आपल्या एन्जॉयमेंटसाठी बनवते, बाकी काय
लाईक केला तुम्ही? वो लाईक करो, शेअर करो और कमेंट करो
लाईक करो, शेअर करो, कमेंट करो, फॉलो, सबस्क्राईब भी करो.
और सबस्क्राइब भी करो.
सरप्राईज करा. गाईज गुड मॉर्निंग सर्वांना, तर गुड मॉर्निंग. आणि मी काल ब्लॉग एंड केला नव्हता, रात्री खूप उशीर झाला आम्हाला आणि मग माझा मोबाईल पण स्विच ऑफ झाला होता.
त्याचं डाळ वडा आणलंय. हे काय
तर आम्ही थोडी गप्पा मारल्या, थोडे गेम्स खेळलो. गेम्स वगैरेचे मी क्लिप घेतलेच नाही, ब्लॉग लेंथी होतो म्हणून. तर मी आता ब्लॉग एंड करते. आता मी उठली आहे, फ्रेश वगैरे झाली आहे, दीदीच्या इथंच आहे आणि इथं साक्षी पण बसलेली आहे. यांनी तर आंघोळ नाही केला आणि पहिले नाश्ता करायला.
आम्ही
ही पण ही तीच आहे जिला तुम्ही बघितली उड्या मारताना,
आता बोलतो जिथं नाही का
मेकअप केला. आणि तो मम्मी पण बसले, आई बसले. तुम्ही तुम्ही विचार करा आई आल्यापासून बेडवरच बसले असं नाहीये.
काय काय आणलं ते दाखव.
ती बेडवरती बसल्यावरतीच मी क्लिप घेते, नाही तर ती सारखी चालत फिरत आहे. तिथं तिला थुकाला बरा पडतो ना खिडकीतून, म्हणून ती तिथंच बसून राहते. तर चला करून घेऊया नाश्ता आणि तुम्हाला मी दाखवते की भाऊजीने नाश्त्याला काय आणलं आणि किती मस्त असे मेंदूवडे, इडली आणि दालवडा. पण ह्याच्यापेक्षा डेंजर गोष्ट चटण्या बघा, <laughs> एवढ्या चटण्या घेऊन आल्या.
ए मग सांबार आहे, चटणी आहे, ती सुकी चटणी असते ना ती आहे.
आता वाटा काढून पियायला लागत.
अच्छा, एवढ्या चटण्या घेऊन आलेल्या आहेत.
सुकी कुठे?
तर आता अच्छा ही का ती, तर आता आम्ही घेतो नाश्ता करून.
ही बाई ही बाई ही सुकी चटणी पण ऍक्च्युली
माझा अवतार इग्नोर करा. आम्ही नाश्ता वगैरे केलं आणि थोडी बसले, फ्रेश होतो. आम्ही निघणार होतो घरी जायला, पण विषय असा झाला की आपला पेशंट, रेग्युलर पेशंट परत आजारी पडलाय.
दीदी, मी पिन तुला एकदा पिन.
यो ना यो नाही, पेशंट दाखवते तुम्हाला. आणि पेशंटची सेवा करायसाठी आम्ही हॉस्पिटलमधून नर्स पण मागवली, ते पण दाखवते.
दीदी.
नर्स आहे. आई इकडं बघ जरा एकदा. हां, पेशंट झोपले, पेशंट झोपले, पेशंट हात काढ, पेशंट नाही नाही.
मग पेशंट तोंड लपवत आहे.
आई बघा, ही पेशंट आहे, तिला ताप आलाय आणि आई तिला इथं सफरचंद देते. चुकून तिला पान सुपारी देशील हो का?
गाय तुम्ही सकाळच्या बघायला पाहिजे होता आई अशी.
तर गाईज आम्ही आलोय डॉक्टरकडे साक्षीला घेऊन.
डॉक्टर आएगा आपको? रात में भी थी और सुबह में भी थी. रात में भी एक मेडिसिन दी थी उसको, टैबलेट थी, और अभी भी.
बघू आता हे लोक आतमध्ये गेलेत, भाऊजी आणि बसले. पेशंट एकच आहे पण आले ना दहा दहा जण.
कुठं पण ब्लॉग चालू करतो.
साक्ष तोंड गेलो
पेशंट इंजेक्शन घेते सध्या.
आणि आपण आलो किती जण एक पेशंट सोबत.
एक पेशंट सोबत आपण चार जण.
तसं नाही, अंगाची जास्त हालचाल झाली ना म्हणून म्हणलं.
पेशंट
ही घरात काय करतो म्हणजे बसून राहतो ना म्हणून समजलं.
तोंड बघ कसं आंबट डस केलंय. इंजेक्शन घेतलं तोंड आंबट डस केलंय.
उलटी बिलटी का काय वाटतं?
नाही नाही, फक्त ताप थंडीच आहे तिला.
नाही ना?
थंडी बहुत आहे.
हम्म, थंडी बहुत आहे.
तुला कधी त्रास नाही होत ना मामी?
नाही होत त्रास, अजून कसलाच त्रास नाही.
मी फुल झिरो जातो.
थंडी हो.
गाईज, आम्ही डॉक्टरकडे गेलो होतो आता जस्ट.
डॉक्टरला अंकल,
यांना पण सांग काय झाला विषय.
मामी आमची डॉक्टरला अंकल बोलली, अंकल मेरे बीपी चेक करो.
ते पटकन अंकल करायला.
याची येडी आहे माझी मम्मी, म्हणून मी तिकडे जात नाही. तुम्ही बोलता ना
ए नाही, ते सवय असतं ना आपल्याला समोरच्याला बोलायचं पटकन.
हा पटकन मग आता आपण मग
डॉक्टरला कोण अंकल बोलता, अंकल मेरी बीपी चेक करो. आता आलेलो आहोत मुंबऱ्याची लस्सी टेस्ट करायला आहे ना ग. जिथं जाता तिथं त्या काय नाही खाऊन येतो.
सेम काकाच्या रिक्षा रिक्षा आहे बघ.
काय बोलू इच्छितस तू ब्लॉगमध्ये आता?
इंजेक्शन मारलं तर दुखतंय.
<laughs>
नाही, मी नाही पीत, मला नाही आवडत.
मम्मी इथं कशी आहे?
थंड आहे बघ.
थंड आहे बद्दल लस्सी थंड आहे, गरम तरी करून तुला.
तू गप्पी जराशी बघ.
मी लस्सी नाही पित.
मी पण नाही पीत.
चला.
नो दूध.
चांगली आहे.
चला.
सो गाईज, मी हा व्लॉग इथंच एंड करते. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा व्लॉग तुम्हाला कसा आवडेल बघायला ते पण सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता दीदी बाय बाय करून टाका सगळ्यांनी. चला पटापट भाऊजी बाय बाय करा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.